नमस्कार आजी.
नमस्कार.
तुमचं नाव कसं म्हणाला?
रोशन नदाफ.
रोशन नदाफ. बरं बरं. तुमचं वय किती आहे?
पंच्याण्णव.
पंच्याण्णव वय आहे. बरं, तुम्हाला काय काय त्रास होत होता?
सांधे दुखत होते.
हां.
आणि चरबीचे गाठ हो झाले होते.
बरं, सांधे दुखत होते तुमचे आणि पूर्ण शरीरावरती चरबीच्या गाठी तुमच्या झाल्या होत्या.
हं.
बरोबर. ह्याच्या व्यतिरिक्त अजून काय त्रास होत होता का?
दुसरं काही नाही.
बरं, या दोन तक्रारी तुमच्या होत्या.
हं.
मग या तक्रारी तुम्हाला कधीपासून होत होत्या?
एक महिना झा हे वर्ष झालं.
एक वर्ष झालं.
हं.
एक वर्षापेक्षा जास्त कालावधी झाला तुम्हाला हे सगळं त्रास होत होता. चला ठीक आहे. तुम्ही याच्यासाठी आमच्या कंपनीमधून काही काही प्रोडक्ट घेतलेले आहेत. ॲलोवेरा इझिगो टॅबलेट आहे, फिटप्रो कॅप्सूल आहे, लिव्हर सिरप आहे, पेन ऑइल आहे आणि ओमेगा थ्री सिक्स नाईन ही सुद्धा सॉफ्टजेल तुम्ही घेतले. आता हे औषध तुम्ही साधारणतः कधी किती दिवसापासून चालू केलेलं होतं?
एक महिना झाला.
एक महिन्यापेक्षा जास्त कालावधी तुम्ही चालू केलेलं आहे.
हं.
चला ठीक आहे. मग ह्याच्यामध्ये आता तुम्हाला किती टक्के फरक पडला हे घ्यायला चालू केल्यानंतर?
पन्नास पाच टक्के.
पन्नास टक्केपेक्षा जास्त तुम्हाला फरक पडलेला आहे.
हं.
चला, हे आता औषध काय करा, कंटिन्यू इथून पुढे तीन ते सहा महिने रेग्युलर घ्या, म्हणजे तुम्हाला शंभर टक्के फरक पडायला हरकत नाही. कारण एका महिन्यामध्ये जर का तुम्हाला पन्नास टक्के फरक पडतोय तर साधारणतः दोन तीन महिने जर का तुम्ही घेताय प्रॉपर तर तुम्हाला शंभर टक्के फरक पडून तुम्हाला रिझल्टही चांगला येईल आणि हळूहळू तुम्हाला चालायला सुद्धा येईल.
हं. हं. हं.
Thank you, धन्यवाद, आभारी आहे.
हां, बरं.